तुम्ही केली आहे का लग्न समारंभात असणारी किंवा हलवाई स्टाईल कोथिंबीर वडी ट्राय अशा पद्धतीची? नसेल केली तर माझा व्हिडिओ बघून नक्की ट्राय करा. नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर बघा, बाजारातून कोथिंबीर घेऊन आले आणि खूप सारी कोथिंबीरीला माती होती, तर व्यवस्थित अशी निवडून घेतलेली, अगदी देठ पण मी घेतलेले आहेत, कारण देठांमध्ये खूप जास्त चव येते कोणत्याही कोथिंबीरीच्या पदार्थामध्ये देठ टाकले की. स्वच्छ धुवून घेतली तीन ते चार पाण्याने आणि निथळायला ठेवून द्यायची जरा वेळ, त्यातलं पाणी निघून गेलं पाहिजे सगळं व्यवस्थित. तर आता वडीसाठी आपण वाटण करून घेऊया. सहा ते सात मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण पाकळ्या घेतल्यात, साधारण एक कांडी पूर्ण घेतलेली आहे, पाव चमचा ओवा घेतला आहे आणि अर्धा ते पाव चमचा जिरं घेतलेलं आहे. तर आता याचं वाटण करून घ्यायचं आहे. कोथिंबीर आता निथळलं गेलं आहे, कोथिंबीरीतलं पाणी पूर्ण पाहू शकता. तर आता आपल्याला व्यवस्थित बारीक अशी चिरून घ्यायची, अगदी देठासहित चिरून घ्यायची आहे. खूप चवदार अशी देठ घेतल्याने खूप चवदार अशी वडीला चव येते. तर आता बघा, कोथिंबीर माझी सगळी चिरून झाली अशा पद्धतीने. तर एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, साधारण दीड पळी तेल टाकलेलं आहे मी हे. जे आपण मिरचीचं वाटण केलं आहे ते टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हिंग टाकायचं आहे चवीनुसार, चिमूटभर असं हिंग टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकायची कलरसाठी. परत व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर सगळी टाकून द्यायची आहे. तर एक दोन ते तीन मिनिट फक्त आपल्याला कोथिंबीर परतून घ्यायची आहे. इकडे ते बघा, कोथिंबीर ज्या भांड्यात होती त्याच भांड्यामध्ये मी एक साधारण बाऊलभर मी बेसन पीठ घेतलं आहे, पण एवढं पूर्ण घेतलं नाही आहे, थोडंसं त्याच्यामधून काढून ठेवलं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये आणि पाणी घेऊन आपल्याला त्याची व्यवस्थित असं मिश्रण करून घ्यायचं आहे. गुठळ्या येणार नाही अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे पातळसर असं. कोथिंबीर पण आता जवळजवळ थोडीशी म्हणजे शिजली गेलेली कोथिंबीर, तर त्याच्यामध्ये हे बेसन पिठाचं मिश्रण टाकून द्यायचं, व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने. पाहू शकता सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं मला वाटतंय पीठ टाकण्याची गरज, म्हणून मी आता काय केलं आहे, तांदळाचं पीठ टाकलं आहे. साधारण एक चमचाभर आपलं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. झाकण ठेवून आपल्याला याला चांगलं वाफवून द्यायचं आहे. खूप जास्त पातळ पण नाही राहिलं पाहिजे आणि खूप जास्त घट्ट पण नको आहे, कारण मग वड्या तितक्या खुसखुशीत होणार नाही आतमधून जर खूप जास्त घट्टपणा असेल तर. तर बघा, गॅस ठेवला, गॅस चालू करून आहे ना एका मोठ्या भांड्यामध्ये, पातेल्यामध्ये पण ठेवू शकता, मी कढईमध्ये ठेवलेलं आहे, पाणी टाकून घेतलं आहे. त्याला पाण्याला इकडे उकळी येईपर्यंत आपण ज्या आपल्याला भांड्यामध्ये कोथिंबीरीच्या वड्या थापून घ्यायच्यात त्या भांड्याला व्यवस्थित असं ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे तेल लावून घ्यायचं व्यवस्थित.
सगळं मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या किंवा हाताच्या साहाय्याने थोडासा पाण्याचा हात घेऊन किंवा थोडंसं तेलाचा हात घेऊन हे गरम गरमच मिश्रण थापून घ्यायचे वड्या पाडण्यासाठी. पाहू शकता दाखवल्याप्रमाणे चमच्याने मी पहिलं थापून घेतलं आणि मग नंतर व्यवस्थित बोटांच्या साहाय्याने सगळं एकसारखं करून घेतलं आहे. तर तिकडे कढईमध्ये पाण्याला पण उकळी आलेली आहे. साधारण ना आता थोडासा वेळ जास्त जाणार ही वडी उकडायला, कारण मिश्रण तितकं अगदी घट्टसर नाही आहे. तर एक साधारण ना मी पंचवीस ते तीस मिनिटांनी बघितलं आहे, चेक करून बघायचं आहे आपल्याला. बघा नाईफला अगदी किंचितसं चिटकून आलेलं आहे पीठ, म्हणजे जवळजवळ कोथिंबीर वडी शिजली गेलेली आहे. एक दहा ते पंधरा मिनिटांनी आता किंवा एक अर्धा पाऊण तास जाऊन द्यायचा आहे. जर अगदी वेळ असेल तर व्यवस्थित अशी थंड होऊन द्यायची, चेक करायची थंड झालेली आहे वडी. अशा पद्धतीचे चौकोनी आपल्याला कट्स करायचे, सुरीला जे लागलेले आहे ते काढून घ्यायचे. अशा पद्धतीने बघा चौकोनी अशा वड्या पाडून घ्यायच्या, साईडच्या कडा रिकाम्या करून घ्यायच्या. आणि किती छान वडी निघाली आहे ना ही, पाहू शकता तुम्ही. अगदी खाली बघा ताटाला जराही काही चिटकलं नाही. साधारण एक सव्वा सेंटीमीटरची वडी व्यवस्थित अशी वडी निघाली. तर आता तेल तापायला ठेवायचं मीडियम गॅसवर, खूप जास्त स्लो नाही, मीडियम गॅसवर आपल्याला वड्या सोडून घ्यायच्यात. पाहू शकता वड्या किती छान निघाल्यात. सात ते आठ साधारण सोडायच्यात, खूप जास्त पण वड्या सोडायच्या नाही, नाहीतर त्या सगळ्या फुटल्या जातात तेलामध्ये. तर बघा एक दोन ते तीन मिनिट गेल्यानंतर ना थोडंसं तेल शांत झाल्यासारखं दिसलं की आपल्याला वड्या पलटी करून घ्यायच्यात. मग अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी वड्या खमंग अशा तळून घेतलेल्या आहेत. तांबूस कलरवर आल्यावर काढून घ्यायच्यात आपल्याला. खूप जास्त गॅस कमी ठेवायचा नाही आहे याच्यामध्ये अजिबात, मीडियम टू हाय फ्लेमवरच गॅस ठेवायचा आहे, कारण वडी आतमधून शिजली गेलेली आहे आपली. कुरकुरीत अशी तळून घ्यायची. तर बघा लग्न समारंभात मिळतात अशा कोथिंबीरीच्या खुसखुशीत, आतून खुसखुशीत आणि वरून कुरकुरीत अशा वड्या तयार झालेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, कलर पाहू शकता त्यांचा. तर आता याच्यात ना माझ्याकडून एक गोष्ट मिसिंग झाली आहे, ती म्हणजे मी तीळ टाकायला विसरले गेले पूर्ण. तर तुम्ही ज्यावेळेस मी वडी थापून घेतली आहे त्यावेळेस त्या स्टेजला तुम्ही खालच्या बाजूने पण आणि वरच्या बाजूने पण तीळ टाकू शकता. खूप जास्त खमंग अशी त्याच्यामुळे अजून वडीला चव येईल. क्रंचीनेस दाखवते.
एक वडी मी तुम्हाला फोडून पण दाखवते कशा पद्धतीची झाली ती बघा. आतून हिरवागार असा कलर राहिला, वरून तांबूस कलरवर खमंग कुरकुरीत खुसखुशीत अशी ही वडी झालेली कोथिंबीरीची. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या छान छान पण कमेंट्स करायला विसरू नका. Thank you.